सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या स्टोरीचे 45 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता राम अमरसोबत पुण्याला निघाला आणि बोलता बोलता अमर त्याला म्हणाला, राम, are you married? तुझं लग्न झालं आहे का? आणि राम थोडासा थांबला, कारण त्याला अमरला काय सांगावं, हो म्हणावं की नाही म्हणावं हे कळेना. पण राम खोटं बोलला नाही. तो म्हणाला, yes sir, I am married. अमरने त्याच्याकडे निरखून बघितलं आणि म्हणाला, इतक्या कमी वयात तू लग्न केलंस? तुझी हरकत नसेल तर मला कळेल का तुझ्या वाईफचं नाव? आणि आता राम त्याला सांगणार होता सियाचं नाव, पण इतक्यात अमरचा फोन वाजला. तो फोन मानसीचा होता आणि ती म्हणाली, समर, तुम्ही कुठे आलात? आणि तो आहे ना तुझ्यासोबत? समर म्हणाला, हो आई, तो माझ्यासोबतच आहे. मी आधी आपल्या पुण्याच्या ऑफिसमध्ये जातोय, तिथे सगळे डिटेल्स सागरला देतो, मग घरी येतो. मानसी म्हणाली, बरं ठीक आहे. आता तिनं तिची उत्सुकता दाबून धरली, कारण समर तिचा जावई होता आणि राम तिच्या नवऱ्यासारखा दिसत होता. त्याच्या देखत इतका उतावळेपणा दाखवणं तिला शोभा देणारं नव्हतं. तिनं अजूनही समरला किंवा इतर कोणालाच तिला रामला का भेटू वाटतं हे सांगितलं नव्हतं. पण तरीही समरला तिच्या मनातलं थोडं थोडं कळायला लागलं होतं, म्हणून तो सुद्धा रामला तिच्याकडे घेऊन निघाला होता. आता दोघेही पुण्याच्या ऑफिसमध्ये पोहोचले आणि कंपनीच्या आतमध्ये पाऊल टाकताच रामला थंड हवा स्पर्श करून गेली आणि त्याला एकदम फ्रेश वाटायला लागलं आणि त्याचे डोळे विस्फारले. आणि आपण यापूर्वी या ऑफिसमध्ये या जमिनीवर पाऊल ठेवला आहे का असं त्याला वाटायला लागलं. आणि इथूनच सुरुवात झाली त्याच्या भूतकाळातील प्रवासाला. समर झपाझप पुढे चालत होता. ते 5 मजली ऑफिस होतं आणि राम मात्र त्याच्या चारही बाजूने अविश्वासाने थक्क होऊन बघत निघाला होता. ते सगळं त्याला आपण कधीतरी बघितलं आहे, याआधी कुठेतरी पाहिलं आहे असं वाटत होतं. मग समर लिफ्टमध्ये जाऊन बसलासुद्धा, तरीही राम मागेच होता. समर लिफ्टमधून पुन्हा माघारी आला. राम एके ठिकाणी उभा राहिला जिथं मोठा बोर्ड लावला होता, सर देशमुख इंडस्ट्रीज. आणि राम त्याला एकटक बघत होता. समरनं त्याच्या खांद्यावर हात ठेवला तसा राम दचकला. आणि समर हसून म्हणाला, राम, इतकं दचकायला काय झालं, येतोस ना? राम काहीच नाही बोलला, फक्त मान हलवून हो म्हणाला. दोघेही लिफ्टमधून थर्ड फ्लोअरला गेले, जिथं त्यांचं आलिशान असं मेन ऑफिस होतं. आता त्याचं सगळं फर्निचर, कलर चेंज होतं, पण त्या भिंती मात्र त्याच होत्या जिथं अमरने जीव ओतून काम केलं होतं आणि त्याच भिंती रामला परिचयाच्या वाटत होत्या. आता भली मोठी स्पेस होती आयताकृती आणि मधून रस्ता होता ऑफिसच्या बॉसच्या केबिनकडे जायला आणि दोन्ही बाजूला स्टाफला बसण्याची सुविधा होती. आता समरनं सागरच्या केबिनचा दरवाजा उघडला आणि आतमध्ये आला आणि पुन्हा राम होता तिथंच थांबला. पण आता सगळं ऑफिसमधला स्टाफ राम जसा जसा पुढे जाईल तसं तसं त्याच्याकडे चकित होऊन उभा राहून बघत होते आणि सगळेजण थक्क झाले होते त्याला पाहून. आणि राम स्वतःभोवती गोल गोल फिरून सगळ्यांकडे आश्चर्यानं पाहत होता. सगळा स्टाफ तसा नवीन होता. त्यांनी अमरला प्रत्यक्षात पाहिलं नव्हतं, पण निश्चितच त्यांनी अमरच्या पुण्यतिथीला आणि त्याच्या वाढदिवसादिवशी जे फंक्शन साजरी व्हायची त्यात अमरचे फोटो पाहिले होते आणि त्यांना हा फोटोतून परत आला की काय असे भास होत होते. रामला मात्र खूप आश्चर्य वाटत होतं की हे सगळे त्याच्याकडे असे का बघत आहेत? हे मला ओळखतात का? मी इथं आलोय का यापूर्वी? मी यांना ओळखतो का? असे अनेक प्रश्न त्याला पडले होते. समर सागरला म्हणाला, सागर, मी कोणाला आणलंय बघ. सागर म्हणाला, कोणाला? समर म्हणाला, गेस कर बरं. सागर म्हणाला, Samar, I have no time, चल तूच सांग. आता समरने मागे पाहिलं तर राम केबिनच्या बाहेरच होता. समर पुन्हा त्याच्याकडे गेला आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि हसून म्हणाला, यंग मॅन, काय होतंय तुला? आणि सगळ्यांकडे बघून हसून म्हणाला, तुम्ही इतके शॉक नका हो, तुमचं चकित होणं साहजिक आहे, पण तुम्ही समजता असं काहीच नाही. हा राम आहे, आपल्या मुंबईच्या ब्रँचमध्ये काम करतो. मग सगळे खाली बसले आणि समर रामला घेऊन केबिनमध्ये आला आणि सगळा स्टाफ पाठीमागे कुजबूज करू लागला, हा सेम मोठ्या साहेबांसारखा दिसतो ना? आणि सागरने त्याला पाहिलं तर तो सुद्धा त्याच्या खुर्चीतून ताडकन उठून उभा राहिला आणि पुन्हा अविश्वासाने स्वतःवर विश्वास न बसून त्याच्याकडे डोळे वासून पाहू लागला आणि त्याच्या तोंडातून अस्पष्ट असे आवाज निघाले, बाबा. आता रामसुद्धा त्याच्या डोळ्यात पाहत होता. त्याची अवस्था तर या बिल्डिंगमध्ये पाऊल ठेवल्यापासून अशीच होती. आणि समर आता हसला आणि दोघांचीही तंद्री भंग पावली. आणि समर म्हणाला, मग काय सागर, आहे की नाही चमत्कार? अरे मी सुद्धा असा चकित झालो होतो, सेम टू सेम तुझ्या बाबांसारखा दिसतो ना हा. आणि राम म्हणाला, कोण बाबा? इतक्यात समर म्हणाला, राम, हे तुला आत्ताच नाही कळणार, हे नंतर कळेल, कारण ते तुझ्यासाठी सरप्राईज आहे. पण आता आपण ऑफिसचं डिस्कस करूया. आता सागर तरीही रामकडे अविश्वासानं बघत होता, पण ती शिकलेली मुलं होती, त्यांचा पुनर्जन्म वगैरे असल्या गोष्टीवर विश्वास नव्हता. हा, पण त्यांचा सायन्सवर विश्वास होता आणि सायन्स सांगतं की जगात एकच व्यक्ती सारख्या दिसणाऱ्या 7 व्यक्ती असतात आणि त्यापैकीच ही एक केस असावी असं त्याला वाटलं. पण राम मात्र इकडे तिकडे कावरा बावरा होऊन बघत होता. समर आणि सागरचं काम चाललं होतं हे दोघेही बाजूलाच असलेल्या सोफ्यावर रिलॅक्स होऊन बसले होते आणि बोलत होते. आणि राम फिरता फिरता ती अख्खी केबिन बारकाईनं बघत होता आणि तो त्या खुर्चीजवळ आला. त्या खुर्चीत सागर बसायचा आणि नंतर ती बॉसची खुर्ची होती आणि ती खुर्ची अमरचीच होती. सागरनं ती अजिबात चेंज केली नव्हती. अमरची आठवण म्हणून त्याने ती खुर्ची अजून तशीच ठेवली होती. आणि पुन्हा रामला त्या खुर्चीकडे पाहून काहीतरी आठवायला लागलं. याच खुर्चीत बसून कोणीतरी एक व्यक्ती भरभर मोठे मोठे डिसिजन घ्यायचा, भराभर फाईल सिग्नेचर करायचा, त्याच्या स्टाफला ओरडायचा, प्रोजेक्ट सक्सेसफुल झालं की स्टाफची स्तुतीसुद्धा याच खुर्चीत बसून करायचा. आणि पुन्हा ते सगळं ब्लॅक अँड व्हाईट चित्र रामच्या डोळ्यासमोर आलं आणि राम डोकं पकडून बाजूला असलेल्या खुर्चीत बसला. समरचं तिकडे लक्ष गेलं आणि तो म्हणाला, राम काय झालं, तुला काही होतंय का? सागरनं त्याला पाणी दिलं. मग राम थोडा भानावर आला आणि म्हणाला, काही नाही सर, मी ठीक आहे. पण तरीही रामला अस्वस्थ होत होतं आणि त्याला घाम फुटत होता. एकंदरीत त्याच्या वागण्यावरून रामला इथं गुदमरत आहे असं समरला जाणवलं आणि त्यानं रामला केबिनच्या बाहेर थांबायला सांगितलं. राम जसा बाहेर गेला तसा सियाचा फोन आला आणि ती म्हणाली, राम तू पुण्यात पोहोचलास का? राम म्हणाला, हो. सिया म्हणाली, आणि दादा काय करतोय? राम म्हणाला, आहेत ते आतमध्ये सरदेशमुख साहेबांशी डिस्कस करत आहेत, त्यांच्या केबिनमध्ये आहेत ते दोघे. सिया म्हणाली, राम तू आपल्या दोघांविषयी त्याला काही सांगितलं का? राम म्हणाला, नाही, त्याचा काही विषय नाही इथं, पण मला वाटतं त्यांना काहीतरी वाटत असावं की मी तोच आहे ज्याचं लग्न तुझ्यासोबत झालं आहे, कारण त्यांनी मला विचारलं की माझं लग्न झालं आहे का. आणि सिया म्हणाली, आणि मला माहीत आहे तू नाही म्हणाला असणार, कारण तुला लाज वाटते ना लग्न झालं असं सांगायची. राम तू किती दिवस असं माझी ओळख लपवणार आहेस समाजापासून? कधीतरी तुला सांगावं लागणार ना की तुझं लग्न झालं आहे. आता तू आपलं नातंसुद्धा ॲक्सेप्ट केलं आहेस, मग का लाजतो तू? अशी सिया त्याची तक्रार करत म्हणाली. आणि राम दबक्या आवाजात म्हणाला, अगं ए हळू ना, किती वचवच करतेस, जर हळू बोल ना. आत्ता मी आपल्या बेडरूममध्ये नाही, इथं मी माझ्या कंपनीच्या हेड ऑफिसमध्ये उभा आहे, समजलं? आणि आता सिया त्याला भांडत म्हणाली, हे बघ राम, तू तुझ्या कंपनीच्या मेन ऑफिसमध्ये उभा असू दे नाहीतर लंडन टॉवरवरती उभा असू दे, मला काही फरक पडत नाही. तू माझा नवरा आहेस आणि मी तुला कधीही कुठेही केव्हाही मला हवी तशी भांडू शकते, समजलं? आणि राम म्हणाला, भांड भांड हा भांड. अगं तिथून कशाला, मी तर म्हणतो इथं येऊन भांड ना, तसंही तुला करमत नसेल ना मी तिथं नाही म्हणून. असं राम थोडं मोठ्यानं म्हणाला आणि आसपासचा स्टाफ त्याच्याकडे बघायला लागला. आणि रामनं जीभ चावली आणि म्हणाला, सिया आता ठेव फोन. ती हट्टानं म्हणाली, नाही ठेवणार फोन, तू घरून निघाल्यापासून मला फोन का नाही केला एकही?
राम म्हणाला, अगं कसा करणार होतो, समर सरांसोबत होतो ना ऑल टाईम, आणि त्यांना मी सांगितलं आहे की माझं लग्न झालेलं आहे, समजलं? आणि त्यांनी नावही विचारलं माझ्या बायकोचं. मी तुझं नाव सांगणार होतो पण इतक्यात त्यांना फोन आला आणि म्हणून ते राहून गेलं. सिया म्हणाली, राम मग त्याला कळेल ना की त्याच्या बहिणीचा नवरा तू आहेस. आणि राम म्हणाला, मग कळलं तर कळलं, आता जे आहे ते आहे. आता इतक्यात समरचं आणि सागरचं बोलणं संपलं आणि समर बाहेर आला आणि रामला हाक मारून म्हणाला, राम let's go. आणि राम हळूच म्हणाला, सिया बाय, ठेवतो मी. आणि राम समरकडे गेला. समर म्हणाला, Ram are you okay? Ram म्हणाला, हो सर. आणि समर हसून म्हणाला, बायकोचा फोन होता ना म्हणून मूड ठीक झालेला दिसतोय. आणि राम फक्त गालात हसला. मग पुन्हा दोघे गाडीत बसले आणि सरदेशमुख बंगल्याच्या दिशेने त्यांची गाडी धावत होती. काही वेळातच गाडी दारात येऊन थांबली आणि राम गाडीच्या खाली उतरला आणि पुन्हा त्या बंगल्याकडे तसाच भान हरवून बघायला लागला. आणि जसं त्याचं पाऊल त्या जमिनीवर पडलं तशी बेडरूममध्ये बसलेली मानसी उठून उभा राहिली आणि तिनं हसून अमरच्या फोटोकडे पाहिलं आणि ती थरथरत्या पावलानं तिच्या आणि अमरच्या रूममधून बाहेर निघाली. आणि रामची नजर आता अख्ख्या बंगल्यावरून फिरून त्या पोर्चमध्ये गेली आणि पुन्हा त्याला तिथं भिजलेले केस टॉवेलने बांधलेली एक मुलगी रांगोळी काढताना दिसली आणि एक तरुण त्या रांगोळीची पर्वा न करता बूट घालून त्या रांगोळीवर उभा होता. मग रामची नजर त्या उंबऱ्यावर गेली जिथं तीच ती रांगोळी काढणारी मुलगी नववधूच्या वेशात उभा होती आणि तिचा नवरदेव तिच्या अंगावर त्याच्या अंगावरचा शेला रागात फेकून तिला उंबऱ्याच्या बाहेर सोडून आत निघून गेला. आता समर रामकडे बघून म्हणाला, राम येतोस ना? हा आहे दीप्तीचा म्हणजे माझ्या बायकोचा बंगला. मघाशी ऑफिसमध्ये जो होता ना तो दीप्तीचा भाऊ होता, म्हणजे सरदेशमुख इंडस्ट्रीचा मालक सागर सरदेशमुख. आणि आता राम समरला पाठीमागे सोडून मंत्रमुग्ध झाल्यासारखा त्याच्याकडे दुर्लक्ष करून पुढे गेला. जणू काही समरपेक्षाही जास्त तो या घराला ओळखत होता अशी ओळख आता रामच्या नजरेत तयार होत होती. आणि आता रामने स्वतःच घराची बेल वाजवली. समरला तर त्याचं बिहेवियर पाहून थोडं आश्चर्य वाटलं. आणि आता राम बेल वाजवत होता आणि दरवाजा एक वयस्कर मोलकरणीनं उघडायला आली. आणि जसं त्या वयस्कर मोलकरणीनं रामला पाहिलं तसा अंगावर वीज कोसळावी असं आणि भूत बघावं तशी ती चार पावलं मागं सरकली आणि तोंडात पुटपुटली, अमर साहेब, हे कसं शक्य आहे?
आता रामनं तिच्याकडे सुद्धा पाहिलं आणि तिच्या चेहऱ्याकडे बघूनही त्याला तोच तरुण तिला काहीतरी म्हणत होता हे आठवलं. आणि आता रामची नजर त्या बंगल्याच्या प्रत्येक गोष्टीवरून फिरत होती. ती दारं, ती खिडक्या, ते फर्निचर, ते झुंबर, आता सगळं ओळखीचं होतं असं वाटत होतं त्याला. मग त्यानं तिथेच असलेल्या किचनकडे पाहिलं तर पुन्हा तिथेच ती मुलगी आणि तो तरुण चहा बनवताना भांडत होते. अमर, तुम्ही बाजूला व्हा बरं, मी करते ना तुमच्यासाठी चहा, अशी ती म्हणत होती. आणि तो म्हणत होता, नाही, मला तुझ्या हातचं काहीच नको, मी माझं बनवून घेईन. मग रामची नजर हॉलमध्ये गेली आणि पुन्हा तिथं तो तरुण त्या तरुणीच्या कपाळावर कपाळ टेकवून तसंच कुंकू लावत होता, जसं राम सियाकडून लावून घेत होता. राम आता काहीतरी शोधत असल्यासारखा करत होता, पण त्याला सगळं स्पष्ट दिसत नव्हतं, सगळं अस्पष्ट दिसत होतं आणि तो त्याच्या डोक्यावर खूप जोर देत होता. त्याला काय होतंय त्याला समजत नव्हतं आणि त्याला समरचे आवाजसुद्धा ऐकू येत नव्हते. मानसी तिच्या बेडरूममधून बाहेर आली. त्याची पाठ तिच्याकडे होती आणि आता तो त्याला सगळं माहीत असल्यासारखा निघाला राजलक्ष्मीच्या बेडरूमकडे. तिकडे त्याची पावलं आपोआप वळली. आता मधूनच राम थांबला आणि त्याला आठवलं, तो तरुण एका वयस्कर बाईसोबत भांडत होता आणि म्हणत होता, आई, माझं अलिशावर प्रेम आहे, मी तिला वचन दिलं आहे, मी मानसीला कधीच बायको म्हणून स्वीकारू शकत नाही. आणि ती वयस्कर स्त्री म्हणत होती, अमर, आणि तू मला सुद्धा वचन दिलं आहेस, मानसी या घरची सून आहे आणि तू तिला स्वीकारलं पाहिजे. कोण आहे ही मानसी ज्यावरून ते मायलेक दोघं भांडत होते? दोघेही आपल्या हट्टाला पेटले होते. आईचा हट्ट होता सुनेला न्याय मिळवून देण्याचा आणि त्याचा हट्ट होता त्याच्या पहिल्या प्रेमाला अलिशाला न्याय मिळवून देण्याचा. समरला आता काहीच कळत नाही की याचं नक्की चाललंय काय आणि तो रामला अडवायला गेला. तशी मानसी म्हणाली, समर, त्याला नको थांबवू. समर म्हणाला, आई, अहो हा असा कसा वागतोय? मानसी म्हणाली, समर, आता तो त्याची ओळख शोधतोय. समरला काहीच कळलं नाही. तो म्हणाला, आई, तुम्हाला नक्की म्हणायचंय काय? मानसी डोळ्यात अश्रू घेऊन गालात थोडी हसत म्हणाली, समर, मला जे वाटत होतं तेच घडलं आहे. हे अमर आहेत आणि ते परत आले आहेत, पण माझ्यासाठी नाही. ते परत आलेत त्यांच्या पहिल्या प्रेमासाठी, अलिशासाठी. आता राम त्या रूममध्ये गेला आणि त्याची नजर पूर्ण रूमवरून फिरली आणि त्याला भिंतीवर एके ठिकाणी विकास आणि राजलक्ष्मीचे हार घातलेले फोटो दिसले आणि राजलक्ष्मीच्या डोळ्यात पाहून त्याला तिचा करारीपणा आठवला आणि तिने त्याच्या कानाखाली सणसणीत मारलेली आठवली आणि त्याचं डोकं आता खूप दुखायला लागलं. त्याने त्याचं डोकं पकडलं आणि नाही नाही असं म्हणून राम ओरडू लागला. समर आणि मानसी त्याच्याकडे धावले. समर म्हणाला, राम, काय होते तुला? आणि रामची नजर आता मानसीवर गेली आणि त्याला चक्कर आली आणि तो तिथेच जमिनीवर कोसळला.
समरनं त्याला बेडवर झोपवला आणि आता सगळे त्याच्या शुद्धीवर येण्याची वाट पाहत होते आणि मानसी मात्र त्याच्या चेहऱ्याकडे एकटक पाहत होती.